नमस्कार, om namah shivay. भगवान महादेवांबद्दल असे म्हटले जाते की भगवान शिव त्रिलोकाचे आदी आणि अंतचे देवता आहे. भगवान महादेवांच्या समोर जगातील सर्व शक्ती असफल आहे. आज आपण भगवान शिवाचा जन्म कसा झाला, त्यांची आई कोण होती, त्यांच्या वडिलांचे नाव काय होते, त्यांचे गुरु कोण होते आणि ते कोणाचे गुरु होते, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. भगवान महादेवांच्या जन्माविषयी सगळ्यात पहिली कथा अशी आहे की शिवपुराणानुसार भगवान शिवाला स्वयंभू मानले जाते, म्हणजेच महादेवांचा जन्म स्वतःहूनच झाला आहे. त्यामुळे एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे भगवान महादेवांना आई पण नाही आणि वडील पण नाही. याच कारणामुळे महादेव पंचतत्वांनी बनलेले आहे. याचमुळे त्यांना मृत्यूचे भय नाही, त्यांची मृत्यू देखील कधीही होऊ शकत नाही. आता आपण विष्णू पुराणानुसार भगवान महादेवांच्या जन्माविषयी जाणून घेऊ. भगवान विष्णूच्या कपाळातून निघणाऱ्या प्रकाशाने महादेवांचा जन्म झालेला असावा असे विष्णू पुराणात सांगितले आहे आणि त्यांच्या बेंबीतून निघणाऱ्या देठाला आलेल्या कमळाच्या फुलात ब्रह्मदेवांचा जन्म झाला. तर दुसरीकडे भगवान विष्णूच्या जन्माविषयी शिवपुराणात असे सांगितले जाते की एकदा महादेव आपल्या गुडघ्याचा मळ काढत असताना त्यामुळे भगवान विष्णूंचा जन्म झालेला असावा. जर असे असेल तर शिवपुराण आणि विष्णुपुराण यात खूप तफावत आहे. भगवान महादेवांच्या जन्माविषयी एक अजून एक पौराणिक कथा प्रचलित आहे. त्यामध्ये एक विष्णू आणि ब्रह्मदेव यांच्यामध्ये एक वाद निर्माण झाला. वादाचे कारण असे होते की कोण सर्वात श्रेष्ठ आहे यावरून विष्णू आणि ब्रह्मदेव भांडत होते. तेव्हा तिथे भगवान महादेवांनी एका जळत्या खांबाच्या स्वरूपात तिथे त्या दोघांमध्ये प्रकट झाले. भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव या रहस्याला समजू शकले नाही. तेव्हा अचानक एक आवाज आला. तेव्हा जो कोणी त्या खांब्याच्या शेवटाच्या टोकापर्यंत पोहोचू शकेल तोच सर्वात महान असेल. असे ऐकताच ब्रह्मदेवांनी एका पक्ष्याचे रूप धारण केले व खांब्याचे वरचे टोक शोधण्यासाठी निघाले. आणि तेव्हा भगवान विष्णूही वराह रूप धारण करून खांब्याचे टोक शोधण्यासाठी निघाले.
खूप वेळ शोधूनही दोघांनाही खांब्याचे टोक सापडले नाही. शेवटी त्यांनी हार मानून परत निघून आले. त्यानंतर भगवान शिव त्यांच्या मूळ अवतारात प्रकट झाले आणि त्यानंतर भगवान विष्णूंनी आणि ब्रह्मदेवांनी मान्य केले की सर्वात श्रेष्ठ भगवान महादेव आहेत. या कथेतून आपल्याला असे दिसते की भगवान शिवाचा जन्म स्वतःहूनच झालेला आहे. त्यामुळेच त्यांना स्वयंभू म्हटले गेले आहे. आता आपण भगवान महादेवांच्या बाबतीत सर्वात जास्त प्रचलित असलेली एक गोष्ट ऐकणार आहोत. ब्रह्मदेव हे महादेवांचे पिता आहेत का? तर उत्तर आहे हो. तर आता आपण बघूया कोणत्या प्रकारे भगवान शिवाने ब्रह्मदेवांच्या पुत्राच्या रूपात जन्म घेतला होता. यामागे विष्णू पुराणातील एक पौराणिक कथा आहे. जेव्हा पृथ्वी, आकाश, पातळ, संपूर्ण ब्रह्मांड जलमय झाले होते, तेव्हा भगवान विष्णूशिवाय कोणताही देव व प्राणी या सृष्टीत जिवंत नव्हता. तेव्हा केवळ विष्णू त्यात पाण्यावर आपल्या शेष नागावर आसनस्थ झाले होते. त्यानंतर त्यांच्या बेंबीतून निघालेल्या देठावर उगवलेल्या कमळावर ब्रह्मदेव प्रकट झाले. आणि जेव्हा भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव या सृष्टी संबंधित संवाद साधत असताना भगवान महादेव तेथे प्रकट झाले. पण ब्रह्मदेवांनी महादेवांना ओळख दाखवली नाही. त्यामुळे महादेव नाराज झाले. महादेव नाराज झाल्यामुळे भगवान विष्णूंनी ब्रह्मदेवाला दिव्य दृष्टी दिली. त्यामुळे ब्रह्मदेवाला भगवान महादेवांची आठवण झाली. तेव्हा ब्रह्मदेवाला आपल्या चुकीची जाणीव झाली आणि महादेवांची माफी मागत असताना ब्रह्मदेवांनी महादेवांना आपल्या पुत्राच्या रूपात जन्म घ्यावा असा आशीर्वाद मागितला आणि भगवान महादेवांनी ब्रह्मदेवांची प्रार्थना स्वीकार केली. जेव्हा ब्रह्मदेवांनी या सृष्टीची रचना केली तेव्हा त्यांना एका मुलाची गरज होती. तेव्हा त्यांना भगवान महादेवांचा आशीर्वाद आठवला. त्यासाठी ब्रह्मदेवांनी तपश्चर्या केली आणि भगवान महादेव एका लहान मुलाच्या रूपात ब्रह्मदेवांच्या मांडीवर रडत रडत प्रकट झाले. आपल्याला माहीत आहे का, भगवान महादेवांचं हे एकमेव बालरूप आहे. जेव्हा ब्रह्मदेवांनी त्या बालरूपाला रडण्याचे कारण विचारले तेव्हा ते बालक म्हणाले की त्यांचे कोणतेही नाव नाही आहे. तेव्हा ब्रह्मदेवांनी त्या बालकाचे नाव रुद्र असे ठेवले. रुद्र म्हणजे रडणारा. हे नाव देऊन सुद्धा ते बालक रडतच होते. तेव्हा ब्रह्मदेवांनी त्या बालकाला आणखी एक नाव दिले. ते सुद्धा त्या बालकाला आवडले नाही. ते बालक रडतच होते. असे करत करत ब्रह्मदेवांनी एकशे आठ नावे दिले.
त्यानंतर आपण श्रीमद देवी महापुराणात काय दिले आहे ते बघू. श्रीमद देवी महापुराणात भगवान महादेवांचे आई आणि वडिलांबाबतीत बोललेले आहे. त्यामध्ये असे दिले आहे की एकदा नारदजी त्यांच्या पित्याला म्हणा म्हणजेच ब्रह्मदेवांना विचारत होते, या सृष्टीची रचना कोणी केली आहे? आणि भगवान शिव, विष्णू आणि ब्रह्मदेव यांचे आईवडील कोण आहे असे नारदांनी ब्रह्मदेवाला विचारले. मग ब्रह्मदेवांनी नारदाला त्रिदेवांच्या जन्माबद्दल सांगितले. त्यानुसार देवी दुर्गा हीच ह्या तीनही देवांची माता आहे. श्रीमद देवी महापुराणात असे सांगितले गेले की एकदा ब्रह्मदेवांचे आणि श्री विष्णूंचे खूप मोठे भांडण झाले. तेव्हा ब्रह्मदेवांनी सांगितले की या सृष्टीची रचना त्यांनी केलेली आहे आणि मग विष्णू म्हणाले की ते ब्रह्मदेवांचे पिता आहे, कारण त्यांच्या बेंबीतून निघालेल्या कमळाच्या फुलात ब्रह्मदेवांचा जन्म झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये om namah shivay लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा.